नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi माणसाला मदत करा. नवरा बायकोचं एक जोडपं होतं. मागच्या बऱ्याच वर्षापूर्वी दोघांचं लग्न झालं होतं. सखाचा संसार सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन लेकरंसुद्धा झाली होती. त्या दोन लेकरांचा सांभाळ नवरा बायको अगदी चांगल्या रीतीने करत होते. मग लेकरं मोठे होत होते आणि हळूहळू ते काही वर्षाचे झाले. मग आता तिचा जो नवरा आहे त्या नवऱ्याला गावामध्ये काम मिळत नव्हतं, म्हणून त्याला कामासाठी दुसऱ्या गावी जावं लागलं. नाहीतर मग नाईट ड्युटीला जावं लागायचं. संध्याकाळी तो घरी नसायचा. मग संध्याकाळी घरी नसायचा म्हणून त्या महिलेला करमत नव्हतं किंवा तिला घरी एकटं एकटं वाटत होतं. म्हणून त्या महिलेला तिच्या नवऱ्यानं एक मोबाईल घेऊन दिला होता. त्या मोबाईलमध्ये इंटरनेटचा पॅकसुद्धा मारून दिला होता की तिला एकटीला बोर होऊ नये आणि लेकरंसुद्धा मोबाईल मागतात, लेकरंसुद्धा मोबाईल पाहतात, मग काम करत करत गाणे ऐकेल, गाणे बघेल, लेकरांना पण कार्टून वगैरे दाखवेल आणि मुलंसुद्धा रडणार नाहीत. म्हणून त्या नवऱ्यानं बायकोला मोबाईल घेऊन दिला. पण मात्र नवरा कामाला गेला की बायको मोबाईल वापरायची आणि सगळं गाणे व्हिडिओ बघत तिला सोशल मीडिया वापरण्याचा नाद लागला. याच माध्यमातून ती इंस्टाग्राम पाहू लागली. मग इंस्टाग्राम पाहत असताना, काही व्हिडिओ पाहत असताना एक तरुण मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बनवत होता आणि ते व्हिडिओ तिला मोठ्या प्रमाणात आवडत होते. मग तिला तो व्हिडिओ आवडायचे, ती लाईक करायची. तो व्हिडिओ टाकायचा, ही लाईक करायची. त्यानं फोटो टाकला की ती लाईक करायची. मग त्याला वाटलं की लाईक करणारी महिला नेमकी कोण आहे, म्हणून त्याने त्या महिलेला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि तिने ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट पण केली. दोघांचं बोलणं चालणं सुरू झालं. आता सोशल मीडियावर ओळख झाली आणि ही दोन लेकरं असणारी महिला थेट त्याला भेटायला लॉजवर गेली. लॉजवर गेल्यानंतर त्या ठिकाणी रूमच्या बाहेरून येऊ लागले जोरजोरात आवाज. हे जे प्रकरण आहे ते आहे उत्तर प्रदेशातील जौनपूरमधलं. 27 नोव्हेंबरला या ठिकाणी एका घरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. तिला दोन लेकरं होते आणि या महिलेचं एका पुरुषाबरोबर मागच्या काही वर्षामध्ये लग्न झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र तिला घरामध्ये करमत नसल्यामुळे तिच्या नवऱ्याने तिला मोबाईल घेऊन दिला आणि नवरा नाईट ड्युटीला घराबाहेर जात होता, तर संध्याकाळी ही मोबाईल बघत होती. मोबाईलवर फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम जे काही सोशल मीडिया आहेत, सोशल मीडियाचा वापर करत होती. मग याच माध्यमातून तिची ओळख एका व्यक्तीबरोबर झाली. ती त्याच्याबरोबर लॉजवर सुद्धा गेली. ती कशी गेली होती हे आपण बघणार आहोत. पण मात्र ह्या घरामध्ये ती राहत असताना 27 नोव्हेंबर रोजी जेव्हा तिचा नवरा सकाळी घरी आला तेव्हा त्याची बायको त्याला घरी दिसलीच नाही. ती नेमकी कुठे गेली आहे, काय केली आहे याचा तपास तो करत होता. तर घरामध्ये दोन्ही लेकरं झोपलेले होते आणि लेकरांना सोडून ती गेलेली होती.
त्यानं शेजाऱ्या पाजाऱ्याला इकडं तिकडं विचारलं, ती काही दिसली का? तर शेजारी बोलले, नाही, आम्हाला नाही दिसली. कुठे गेली काय गेली? मग त्यांनी तात्काळ तिची माहिती तिच्या माहेरी विचारली. तिच्या माहेरी फोन केला की ती घरी आली आहे का? मग तर म्हणे नाही, इकडे तर ती नाही आली. मग नेमकी गेली कुठे, काय गेली? यानं इकडे तपास चालू केला. याला विचार त्याला विचार, पण मात्र माहेरकडच्यांना संशय आला की यानंच त्यांच्या मुलीला काही बरं वाईट केलं की काय. फोन करून विचारतोय इकडे आली का म्हणून. ती जी महिला होती बेपत्ता झालेली, तिच्या बहिणीचं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली की त्यांची बहीण ही बेपत्ता झाली आहे, ती सापडत नाही, तिचा नवरासुद्धा तिला शोधत आहे, तिच्या नवऱ्यावर संशय आहे असं तिच्या बहिणीनं त्या महिलेबद्दल सांगितलं. आता 27 नोव्हेंबरला तक्रार दाखल झाली होती आणि पोलिसांनी तपास चालू केला नव्हता. पण मात्र दुसऱ्या दिवशी पोलिसांनी जेव्हा तपास चालू केला, त्या महिलेची शोधाशोध चालू केली, तेव्हा पोलिसांना समजलं की ती महिला एका व्यक्तीबरोबर एका ठिकाणी थांबलेली आहे आणि जवळच्याच एका हॉटेलमध्ये गेलेली आहे. तारीख होती 1 डिसेंबर 2024ची. 1 डिसेंबर रोजी पोलिसांना पक्की माहिती मिळाली की ती ज्या महिला आहे ती एका पुरुषाबरोबर एका हॉटेलच्या रूममध्ये आहे आणि त्या रूममध्ये ती त्याच्यासोबत गेलेली आहे, कारण पोलिसांनी तिचं आधार कार्ड आणि ओळखपत्र पटवलेलं होतं. मग पोलिसांचं एक पथक त्या हॉटेलमध्ये पोहोचलं आणि तिच्या रूममध्ये गेलं. आता रूममध्ये गेल्यानंतर पोलिसांनी पोलीस म्हणून सांगितलंच नाही, एका वेटरला पाठवलं काय पाहिजे काय नाही पाहिजे म्हणून. वेटरने दार वाजवलं आणि तेव्हा त्या पुरुषाने दार उघडलं. जसं पुरुषाने दार उघडलं तसं पोलीस आतमध्ये घुसले आणि त्या पुरुषाला आणि त्या महिलेला त्या रूमच्या बाहेर काढत होते, चला चला म्हणत होते. तेव्हा ती महिला जोरजोरात ओरडत होती, ओरडू ओरडू सांगत होती की आम्हाला पोलीस स्टेशनला नेऊ नका, आमची काही चुकी नाही, आमच्या दोघांना सोबतच राहायचे, आम्ही दोघं नवरा बायको आहोत, असं पोलिसांना ओरडून सांगत होती. पण मात्र पोलिसांना माहीत होतं की ही आधीच विवाहित आहे आणि तिचा नवरा तिचा शोध घेत आहे. पोलिसांनी त्या दोघांना सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलीस स्टेशनला आणल्यानंतर या दोघांची चौकशी चालू केली आणि तिच्या नवऱ्याला आणि तिच्या बहिणीला सांगितलं की त्या महिलेला आम्ही सापडून आणलेलं आहे, तिच्यावर आता काय कारवाई करायची सांगा. जेव्हा तिला पोलीस स्टेशनला आणलं तेव्हा तिनं सांगितलं की तिला तिच्या पहिल्या नवऱ्यासोबत राहायचं नाही, तिला तिच्या प्रियकरासोबत राहायचं आहे आणि ती प्रियकराबरोबरच सुखी आहे. फक्त नवरा डोळे झाकून त्या ठिकाणी उभा होता, शांतपणे ऐकत होता, पण मात्र त्याची बायको त्याच्यासोबत राहायचं नाही म्हणत होती, कारण की तिचा नवरा कामाला जात होता, ती घरी एकटी राहत होती, तिला करमत नव्हतं आणि तिला तो प्रियकर मोठ्या प्रमाणात आवडत होता. आता जो प्रियकर तिला आवडत होता तो प्रियकर तिच्यापेक्षा 6 वर्षांनी लहान होता, तो पण अविवाहित होता आणि हिला 2 लेकरं होते, पण तरीसुद्धा तिला तो आवडत होता आणि त्याला ती अशा पद्धतीने आवडत होते की ते दोघेजण एकमेकांवर प्रेम करत होते. आता त्या महिलेने थेट सांगितलं की तिला तिच्या नवऱ्याबरोबर राहायचं नाही आणि ती प्रियकराबरोबरच राहणार आहे. पोलिसांनी जेव्हा नवऱ्याला विचारलं तेव्हा त्या नवऱ्याने सांगितलं की मला तिची गरज आहे, मी तिच्याशिवाय राहू शकत नाही.
एखाद्या वेळेस मी कसं तरी करेल, पण मात्र तिच्या दोन लेकरं तिच्याविना राहणार नाहीत. त्यामुळे तिनं तिच्या लेकरांसाठी तरी त्याच्या घरी जावं आणि त्याच्या सुखाचा संसार पुन्हा एकदा चालू करावा, अशी मागणी त्या नवऱ्याने त्याच्या बायकोसाठी केली होती. हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेलं आहे. आता पोलीस समुपदेशन करून हे प्रकरण मिटवणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीने त्या महिलेनं निर्णय घेतला, दोन लेकरं नवरा असताना प्रियकराच्या नादी लागली. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Marathi माणसाला मदत करा. धन्यवाद.